गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज 18 एप्रिल गुड फ्रायडे. आजच्या दिवसाचं विशेष महत्व आहे ईसाई धर्मामध्ये. माहिती आहे का तुम्हाला? एनीबडी? आजच्या दिवशी काय झालं होतं? कुणालाच माहित नाही? ओके, सांगायला पाहिजे मग. आजच्या दिवशी गुड फ्रायडे, आजचाच तो दिवस होता की ज्या दिवशी ईसाई धर्माचा धर्म संस्थापक, ईसाई धर्माचा प्रेषित येशू, आपण त्याला येशू ख्रिस्त म्हणून ओळखतो, ख्रिस्त धर्म मराठीतून म्हणतात ईसाई धर्माला, त्याला क्रुसावर चढवलं गेलं होतं. आणि आज येशूच्या सर्वोच्च बलिदानाचा दिवस आहे. आजच्याच दिवशी, म्हणजे आजचीच तारीख होती. समजलं का तुम्हाला? 18 एप्रिल 2025, म्हणजे एक्झॅक्टली 2025 वर्षांपूर्वी. आणि त्याच्यातून मायनस करायला लागेल आपल्याला येशू ख्रिस्तांचं वय. साधारण येशू ख्रिस्तांचं वय त्यावेळेस 35च्या आसपास असणार. एक्झॅक्टली त्या दिवशी ही घटना घडली होती की ज्या दिवशी येशू ख्रिस्तांना क्रुसावर चढवलं गेलं. कोण होते ते येशू ख्रिस्त? आणि आज ईसाई धर्म जगात लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात जास्त पॉप्युलेटेड धर्म आहे. 2 नंबर इस्लाम, 3 नंबर कदाचित आपला हिंदू धर्म असेल, मला एक्झॅक्टली ती क्रोनॉलॉजी माहित नाही. पण ईसाई धर्म हा पॉप्युलेशनच्या दृष्टीने जगात सर्वात मोठा धर्म आहे आणि त्या धर्माचा संस्थापक येशू, आज त्याच्या बलिदानाचा दिवस आहे. येशू ख्रिस्त समाधीस्थ नाही झाले, येशू ख्रिस्तांना क्रुसावर लटकवलं गेलं, चढवलं गेलं. आज त्यांचा हा बलिदानाचा दिवस आहे आणि हा गुड फ्रायडे म्हणून सगळे ईसाई धर्मीय सेलिब्रेट करतात. त्याच्या मागचं रहस्य आणि कारण समजून घेतलं पाहिजे. ख्रिसमस काय असतो? ख्रिसमस म्हणजे येशू ख्रिस्ताचा जन्मोत्सव.
25 डिसेंबरला येशू ख्रिस्त जन्माला आलेत आणि बरोबर आजच्या दिवशी म्हणजे गुड फ्रायडेला, ऍक्च्युअली त्यांनी हा बॅड फ्रायडे म्हटला पाहिजे, येस ऑर नो? जर आपल्या देवाला ज्या दिवशी मारलं असेल, आपल्या देवाला ज्या दिवशी मारलं असेल त्याला आपण गुड फ्रायडे म्हणून सेलिब्रेट करणार का? नाही. ऍक्च्युली हा बॅड डे आहे, काळा दिवस म्हणून पण काही लोक सेलिब्रेट करतात. पण येशू ख्रिस्ताच्या आयुष्यात हे सगळं स्क्रिप्टेड होतं. पहिले सगळं त्यांना सगळ्यांना माहिती होतं की असं असं घडणार आहे. का घडणार आहे, का घडावं? येशू ख्रिस्ताचा जन्म सुद्धा प्री डिटरमाइंड होता. असा एक तारा जन्माला येणार आहे की जो सगळ्या जगाला एक दया, प्रेम, श्रद्धा आणि भक्तीचा मार्ग दाखवणार आहे, करुणेचा मार्ग दाखवणार आहे. हे येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या आधीच भाकीत केलं गेलेलं होतं. येशू ख्रिस्ताचा जन्म झाला 8-9 वर्षाचा असतानाच तिथल्या सामाजिक परिस्थितीमुळे येशू ख्रिस्त गायब होऊन गेलेत. कारण साधारण 8 ते 17 या 10-12 वर्षांचा कार्यकाळ, त्यांच्या जीवनाचा कार्यकाळ कुठे गेला याचं वर्णन बायबलमध्ये आढळत नाही. कुठे होते ते 10-12 वर्ष? तर आपल्या हिंदू संस्कृतीनुसार असं मानलं जातं की ह्या 10-12 वर्षात त्यांनी हिमालयात आले होते. तिकडून मध्य आशियामधून हिमालयात आले. हिमालयात त्यांची महाअवतार बाबाजी म्हणजे गोरखनाथांबरोबर भेट झाली. गोरखनाथांनी येशू ख्रिस्ताला ईशानाथ हे नाव दिलं. संन्यास धर्मानंतरचं हे त्यांचं नाव. आणि त्यांच्या जीवनाचा उद्देश समजावून सांगितला की तू तिकडे पुन्हा जा. मैं देह नहीं नश्वर नासी, मैं अलख निरंजन अविनाशी. म्हणजे हे मर्त्य शरीर म्हणजे मी नाही, मी शुद्ध नित्य बुद्ध आत्मतत्व आहे. हे ब्रह्मज्ञान महाअवतार बाबाजी म्हणजे गुरु गोरक्षनाथांनी हे ज्ञान या ईशानाथाला दिलं आणि ईशानाथाला पुन्हा तिकडे पाठवलं त्याच्या जीवनाचा उद्देश परिपूर्ण करण्यासाठी. जा तिकडे आणि तिथल्या झोपलेल्या समाजाला जागृत कर. वेडेत ते काय बळी काय देतात, मेंढर काय मारतात, एकमेकांचा खून काय करतात, चोऱ्या काय करतात, दरोडे काय पाडतात, एकदम हिंस्र हिंस्र मनुष्य जमात तिकडे राहते. त्यांना त्यांच्या जन्माचा मुख्य उद्देश समजावून सांगण्याकरता महाअवतार बाबाजींनी, गुरु गोरक्षनाथांनी त्यांना तिकडे पाठवलं. साधारण 17-18व्या वर्षी पुन्हा येशू ख्रिस्त मध्य आशियामध्ये अवतरलेत आणि त्यांनी दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंदाचा प्रचार आणि प्रसार करायला सुरुवात केली. आणि त्यांनी ज्यावेळेस ही फिलॉसॉफी तिथल्या लोकांना सांगितली त्यावेळेस ऑटोमॅटिकली काही लोकांना खूप आवडलं.
मेजॉरिटी लोकांना खूप आवडलं आणि त्यांनी ते दारू पिणं, ते नॉनव्हेज खाणं हे बऱ्यापैकी सोडून दिलं. आणि अजूनही हा जो ईस्टर वीक, हे ईस्टर फेस्टिवल जो सेलिब्रेट केला जातो, या आठवड्यामध्ये ईसाई लोक नॉनव्हेज खात नाहीत, दारू पित नाहीत आणि इतर वेळेस पितात बरं का. विषय समजला का तुम्हाला? विषय समजला? या आठवड्यात ते खात पित नाहीत. का? कारण येशू ख्रिस्ताची शिकवण निदान आठवडाभर तरी पाळू, निदान आठवडा तरी भर तरी पाळू. येशू ख्रिस्ताला अपेक्षित काय आहे? आयुष्यभर या रस्त्यावर चला, दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंदाच्या मार्गावर चला. आणि याच मार्गावर चालण्याचा त्याने त्या झोपलेल्या समाजाला जागृत करण्याचा प्रयत्न केला. जागृती अभियान होतं येशू ख्रिस्तांचं. अरे हे काय चालवलंय तुम्ही? चोऱ्या काय करतात, बलात्कार काय करतात, म्हणजे माणुसकी नावाचा प्रकार तिथं अस्तित्वातच नव्हता. आणि बळी तो कानपिळी, बळी तो कानपिळी. राजा हा सर्वोच्च पदावर होता. मी म्हणजेच देव, राजा म्हणजेच देव. राजा आले देवाजीच्या मनात ते कोणाचे काही चाले ना. राजाने ऑर्डर दिली की ती फॉलो करायची, बस, असाच विषय होता. आणि जेव्हा राजाच्या लक्षात आलं काय की अरे हा कोणीतरी एक आलेला आहे आणि हा असा असा लोकांना शिकवतोय दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा, आणि मग माझं कसं ऐकतील हे लोक, हे मी देव आहे इथं, असं कोण म्हणायचा? तो राजा. आणि मग त्याने अनेक वेळा अनेक वेळा यांना पकडून आणायचं फरमान काढलं, पण येशू ख्रिस्त अनेक वेळा सापडले नाहीत. कारण हा एनलायटन्ड सोल होता. एनलायटन्ड सोल म्हणजे काय? चमत्कार त्यांच्या आजूबाजूला घडायचे. जसे तुकोबा रायांच्या आयुष्यात घडले, जसं ज्ञानोबा माऊलींच्या आयुष्यात चमत्कार घडले, तसं येशू ख्रिस्तांना अनेक वेळा पकडण्याचा प्रयत्न केला, पण ते सापडले नाहीत. आणि शेवटी त्यांनी त्यांच्या शिष्यांना सांगितलं की हा आता वेळ आलेली आहे. ते स्वतः जेरुसलेमला गेलेत, स्वतः जेरुसलेमला गेलेत त्यांच्या शिष्यांसहित. त्यांच्या शिष्यांनी अनेक वेळा त्यांना सांगितलं की नका जाऊ तिथं, तो राजा तुम्हाला पकडेल. आणि त्या काळातली सगळ्यात वाईट शिक्षा की जी चोरट्यांना किंवा व्यभिचारी लोकांना किंवा दरोडे टाकणाऱ्या लोकांना किंवा ज्यांनी राजद्रोह केलेला आहे अशा लोकांना क्रुसावर चढवलं जायचं. आणि आजच्याच दिवशी येशू ख्रिस्ताने स्वतःहून स्वीकारलं. स्वतःहून येशू ख्रिस्त जेरुसलेमला गेलेत, सरेंडर झालेत. सरेंडर झालेत म्हणजे काय? तिथे गेल्यावर त्यांनी जर तिथं जर लेक्चर दिलं तर ऑटोमॅटिकली राजाचे सैनिक त्याला पकडणार, पकडणार, खटला चालवणार. आणि खटला चालवणार काय, डायरेक्ट ऑर्डर, ज्याला घेऊन जा आणि क्रुसावर लटकवून टाका.
Direct order. आणि हे येशू ख्रिस्ताला माहीत होतं. येशू ख्रिस्ताने प्रिडिक्ट केलेलं होतं की हे असं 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 होणार आहे आणि तुमच्याकरता, तुम्हाला जागृत करण्याकरता मी माझं सर्वोच्च बलिदान देणार आहे. हे शरीर म्हणजे मी नाहीये, हे शरीर म्हणजे मी नाहीये. तुमच्या समोर मी सिद्ध करून दाखवतो, हे मी तुमच्या समोर सिद्ध करून दाखवतो. आणि क्रुसावर चढताना, क्रुसावर चढायच्या आधी त्यांनी लोकांना सांगून ठेवलं होतं, मी पुन्हा येणार, मी पुन्हा येणार, हे सांगून गेले होते. आणि अनेक लोकांनी त्यांना क्रुसावर शेवटचे आचके देताना बघितलं, त्यांचे ओठ सुकलेले बघितलेत, त्यांचा शरीर गतप्राण झालेलं होतं. पण बरोबर तिसऱ्या दिवशी म्हणजे ईस्टर संडे, ईस्टर संडे जो आता ह्या रविवारी आपण सेलिब्रेट करणार आहोत, ईस्टर संडेला त्यांचं पुनरुत्थान झालं. ते पुन्हा त्यांच्या शिष्यांमध्ये आलेत. आणि त्याच्यातच तो तुम्हाला फेमस गोष्ट माहिती आहे, डाउटिंग थॉमस. डाउटिंग थॉमस, त्याचा विश्वासच बसत नव्हता की मी माझ्या डोळ्यांनी बघितलं होतं की येशू ख्रिस्ताला क्रुसावर लटकवलेलं होतं, त्याचे डोळे खोल गेलेले होते, त्याचे ओठ कोरडे पडलेले होते, त्याच्या घशातून टिप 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 रक्ताचे ओघळ खाली पडत होते आणि आचके देत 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 येशू ख्रिस्त स्वतः गतप्राण झालेले मी बघितलेले आहेत. आणि ईस्टर संडेला ते माझ्या समोर कसे आले? How is it possible? आणि थॉमसने विचारल्यानंतर येशू ख्रिस्तांनी स्वतः हातावरचे खिळ्यांचे व्रण दाखवलेत, त्या जखमा दाखवल्यात. आणि still doubting Thomas believe 87%, 100% त्याचा बिलीफ नाहीच झाला. आज जर ज्ञानेश्वर माऊलींनी भिंत चालवली, आपण म्हणू काहीतरी काहीतरी हा दृष्टीभ्रम आहे, हे काहीतरी हिप्नॉटिझम आहे बरं का, हिप्नॉटिझम आहे. आपल्यात पण डाउटिंग थॉमस आहे. विषय लक्षात आला का तुमच्या? आपल्यात पण डाउटिंग थॉमस आहे. आणि स्टील काही लोकांनी विश्वास ठेवला, काही लोकांनी विश्वास नाही ठेवला. पण 12 लोक होते की ज्यांचा अतूट विश्वास होता, अतूट विश्वास होता. येशू ख्रिस्त 40 दिवस पुनरुत्थानानंतर, किती दिवस? 40 दिवस त्यांच्या शिष्यांसोबत होते, पण सगळ्या शिष्यांसोबत नव्हते, त्यांच्या लिमिटेड शिष्यांसोबत होते. त्या 12 शिष्यांना त्यांनी पूर्ण ज्ञान दिलं, पूर्ण ज्ञान दिलं. आणि त्या 40 दिवसानंतर ते पुन्हा गायब झालेत. असं म्हणतात की ते पुन्हा त्यांच्या गुरूंकडे आलेत. म्हणजे कोणाकडे आलेत? महाअवतार बाबाजी आणि गुरु गोरक्षनाथांकडे आलेत. आणि त्यानंतर कधीतरी ते समाधीस्थ झालेत. त्यांची समाधी आजही काश्मीरमध्ये बघायला भेटते. अर्थात तिचा रखरखाव आजही ईसाई धर्मातले यहुदी लोकच करतात. त्या 12 पैकी कोणीतरी त्यांचे वंशावळीतले लोक असतील.
आजही ती समाधी काश्मीरमध्ये अस्तित्वात आहे. युट्यूबवर गेलं तर तुम्हाला हे त्याच्यातले डिटेल्स कळू शकतील. पण ग्रॉस गोष्टी आपण काय लक्षात ठेवायच्यात की आजच्याच दिवशी येशू ख्रिस्त हा काही स्वतःला गॉड म्हणणारा नाहीये, हा प्रेषित आहे. येशू ख्रिस्त काय म्हणतोय की मी त्या भगवंताचं लेकरू आहे. आणि आपण काय म्हणतो, तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो. काय फरक आहे, काय फरक आहे? आपण सगळे एका महान देशात, एक महान राष्ट्रात आणि एका महान धर्मात जन्माला आलेलो आहोत. गर्व से कहो की हम हिंदू है. हे हिंदूंची संख्या जरी आज कमी असली पॉप्युलेशनच्या दृष्टीने, पण पॉप्युलेशनच्या दृष्टीने जरी संख्या फक्त भारतातच हिंदू आहेत, आणि हिंदू तरी एकटे आहेत का? त्याच्यात पण बरेच विभाग पाडून ठेवलेले आहेत, त्याच्यातही बरेच तुकडे करून ठेवलेले आहेत. आणि इस्लाम असेल किंवा ख्रिस्त असेल, अख्खा देशच्या देश ख्रिस्त धर्म, पण आपण आहोत सेक्युलर, आपण आहोत सेक्युलर, आपण आहोत सर्व धर्म समावेशक वृत्तीने जगणारे. याच्यात चुकीचं नाही काही, याच्यात चुकीचं नाही काही. जसा पिरॅमिड असतो, जे निर्बुद्ध असतात सो में से 80 बेईमान, हे बेईमान तळागाळालाच असतील, यांची संख्या जास्तच असेल. पण तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे, तुम्हाला गर्व वाटला पाहिजे की आपण भारत देशात जन्माला आलेलो आहोत, भारतासारख्या देशात आणि त्याच्यातही महाराष्ट्रात, आणि महाराष्ट्रात हिंदू म्हणून जन्माला येणं याच्या एवढं भाग्याची गोष्ट दुसरी असू शकत नाही. भगवंताच्या प्राप्तीसाठी आणि भगवंताच्या सगळ्यात जवळचा जर कॉन्टॅक्ट असेल तर तो हिंदू धर्म आहे. कारण हिंदू धर्मात प्रेषित नाही आला. श्रीकृष्णाने सांगितलं मी आहे तो परमात्मा. रामाने सांगितलं नाही, पण श्रीकृष्णाने स्वतः सांगितलं की मी आहे तो परमात्मा. आणि जे गीतेचं ज्ञान दिलं, कर्मण्येवाधिकारस्य महाफलेषु कदाचन यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हे ज्ञान कोण देतंय? मी देतोय असं श्रीकृष्ण म्हणतात, असं श्रीकृष्ण म्हणतात. अरे तो जो गॉड आहे, तो जो बाप आहे, तो मीच आहे असा म्हणणारा फक्त एकच धर्म आहे आणि तो म्हणजे हिंदू धर्म. मोहम्मद पैगंबर सुद्धा तो काय म्हणतो, तो सुद्धा प्रेषित आहे.
प्रेषित म्हणजे काय? माझा बाप वर आहे आणि माझ्या बापाने जे मला सांगितलं ते मी तुम्हाला सांगतोय. म्हणजे तुम्हाला लक्षात येतंय का? हे सगळे धर्म संस्थापक आहे, पण आपल्या धर्माचा प्रणेता हा धर्म संस्थापक नाही, हा स्वतःच परमात्मा आहे, स्वतःच परमात्मा आहे. आणि हा सगळ्यात मोठा फरक आहे हिंदू धर्म आणि इतर धर्मांमध्ये. आपल्याला हे जे ज्ञान दिलेलं आहे हे कोणी प्रेषिताने दिलेलं नाही, प्रत्यक्ष परमात्म्याचं हे ज्ञान आहे. आणि दुर्दैवाने सांगावं असं वाटतं, किती लोकांच्या घरात आज गीता आहे. दुर्दैवाने सांगावं असं वाटतं, किती लोकांना गीतेचे 18 अध्याय असतात आणि ते 18 अध्यायापैकी 18 श्लोक तरी पाठ केलेत का? पाठ जाऊ द्या, अरे काय लिहिलेलं आहे त्या संस्कृतात ते समजून घेण्याचा प्रयत्न तरी केला का? आपल्याला लाज वाटली पाहिजे. हिंदू धर्मात जन्म घेऊन आपण अरे काय किती छान पद्धतीने ते बायबलला मानतात आणि बायबलचा रखरखाव करतात. गुरु ग्रंथ साहिब बघा, बायबल बघा, ते कुराण बघा, आणि आपली गीता आहे का? कोणाच्या घरात गीता आहे? हा, मग मग मला म्हणायचं काय आहे, गीता जी श्रीकृष्णाने, जी परमात्म्याने जे ज्ञान आपल्याला दिलं ते ज्ञानाचा आपण अंगीकार करत नाही, त्या ज्ञानाप्रमाणे आपण चालण्याचा प्रयत्न करत नाही. आणि तुम्हाला सांगतो, एक येशू ख्रिस्त झाला, एक येशू ख्रिस्त झाला, पण आपल्याकडे साधू संतांची काय वानवा आहे का? कमतरता आहे का? अरे महाराष्ट्रातच बघा, एकनाथ महाराज आहेत, निळोबा राय आहेत, तुकोबा राय आहेत, कधी त्यांची अभंगवाणी आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला का? तिकडे मीराबाई आहे, तुलसीदास आहेत, एवढे कबीर महाराज आहेत, एवढ्या साधू संतांनी आपल्याला काय सांगितलेलं आहे? त्यांनी जे सांगितलं त्याच्यावर चालण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. पण दुर्दैवाने जेव्हा मला आपल्या समाजात दुःख, दारिद्र्य, निराशा दिसतं, कुठेतरी लुटालूट, कोणीतरी चोऱ्या करतंय, कोणीतरी खोटं बोलतंय, कुठेतरी बलात्कार घडतायत, तेव्हा कळतं की या चैतन्याच्या मार्गावरून हे पदभ्रष्ट झालेले आहेत, भ्रमित झालेले आहेत. चैतन्याच्या मार्गावर चालण्यासाठी याच्यापेक्षा चांगलं अजून काय मार्गदर्शन असू शकतं? पण दुर्दैव आपल्याजवळ ती तितिक्षा नाही, आपल्याजवळ ते धैर्य नाही. जसं जसं वर जावं तसं तसं आपलं पतन होऊन आपण खाली काय करतो? चोऱ्या करतो, खोटं बोलतो, दरोडे टाकतो, व्यभिचार करतो. अरे हेच तर सांगितलेलं आहे की ह्याच गोष्टींपासून आपल्याला स्वतःला सावरायचंय. मनाची वृत्ती नकारात्मकच असणार आणि निगेटिव्ह कडेच असणार. तुला जर मी सांगितलं ना राजू की आपल्याला इथे 3 तास बसायचंय, 3 तास बसायचंय मेडिटेशन करत, तुला घाम फुटेल, बरोबर की नाही? पण मी तुला सांगितलं राजू आपल्याला मस्तपैकी बाहुबली पिक्चर बघायचा आहे 3 तास इथं, हा विषय लक्षात आला की नाही?
3 तास मेडिटेशन करायचंय किंवा 3 तास भगवंताचं नामस्मरण करायचंय हे म्हटलं तर घाम फुटतो आपल्याला. आणि 3 तास बाहुबली पिक्चर बघायला सांगितलं तर आरामात पॉपकॉर्न खात खात आपण 3 तास घालवून टाकतो. मन से बडा बहुरूपी न कोई, पल पल रचता स्वांग निराले. माया ममता में उलझा रहे हो, पड़ जाए जो मन के पाले. मन के बहकावे में न आ, मन राह भुलाए भ्रम में डाले. तू इस मन का दास न बन, इस मन को अपना दास बना ले. मन तुम्हाला निगेटिव्ह कडेच ओढेल. जाऊ दे रे, चालतंय रे, मग सगळेच करतात, मग मी पण केलं तर काय बिघडलं? मोठे मोठे लोक भ्रष्टाचार करतात, मी थोडीशी चोरी केली तर काय बिघडलं? किती मोठे मोठे लोक दारू पितात, मी एखादा पेग मारला तर काय बिघडतं? सत्यानाश, सत्यानाश. साधू संतांनी आपल्याला जो मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गावर चालण्याकरता काय लागतं? शम आणि दम लागतो. आणि शम आणि दमासाठी शरीर आणि मन शुद्ध असावं लागतं. आणि शरीर आणि मन शुद्ध करण्याची क्रिया म्हणजेच ब्रह्मज्ञानाने युक्त केलेली ही ब्रह्मक्रिया. म्हणून दररोज आपण ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया केली पाहिजे. दररोज ही जी निगेटिव्हिटी आहे हिला काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्याला रोग उत्पन्न होतात. जनरली कोणते रोग उत्पन्न होतात? रेस्पिरेटरी प्रॉब्लेम, सर्दी खोकला, ॲलर्जीचे प्रॉब्लेम कशामुळे होतात? अरे वायू प्रदूषण कोणी केलं? वायू प्रदूषण कोणी केलं? कोणी केलं? कोणी केलं? लाज वाटत नाही आपल्याला आपण केलं म्हणायला? झाडं लावतो का आपण? नाही. आणि हे अभियान झालं पाहिजे, हे अभियान झालं पाहिजे. आपण जेवढं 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 करायला पाहिजे या मदर अर्थसाठी, या नेचरसाठी, त्याच्या 1% सुद्धा आपण करत नाही. आपण फक्त दोहन करतो, या निसर्गाचं दोहन करतो. खाणींमधून वेगवेगळे एलिमेंट्स बाहेर काढतो. सोन्याच्या खाणी, कोळशाच्या खाणी, लोखंडाच्या खाणी, या अपरिमित उपसा या कशाचा चाललेला आहे? या धरती मातेचा चाललेला आहे. आणि या ज्या नद्या आहेत ना, या वाहणाऱ्या गंगा, गोदावरी, नर्मदा, या नद्या नाही, या प्रत्यक्ष आपल्या शरीरात जशा रक्तवाहिन्या असतात तशा या रक्तवाहिन्या आहेत. आणि आज बघितल्या तर ह्या रक्तवाहिन्यांमध्ये जसं आपल्या हृदयाच्या धमन्यांमध्ये कोलेस्ट्रॉल जमा होतं, तसं जलपर्णीचा विळखा या नद्यांना पडलेला आहे. कोण जबाबदार आहे याला? याला आपणच जबाबदार आहोत. पण या जबाबदारीची जाणीव या साधू संतांनी आपल्याला करून दिली आणि तरीही आपण उठत नाही राजू.
झोपलेल्या समाजाला उठवण्याचं हे मदत फाउंडेशनचं अभियान आहे, हे जागृती अभियान आहे. तुमच्या माध्यमातून हा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा, जास्तीत जास्त लोकांना समजावा, जास्तीत जास्त लोकांना पटावा आणि हे लोक अभियानाचं रूप या जागृती अभियानाला यावं आणि निसर्गाच्या संवर्धनासाठी साधू संतांनी जो मार्ग आपल्याला दाखवला त्या मार्गावर चालण्याची आपण शपथ घ्यावी. हे आपलं कल्चर आहे, हे आपलं कल्चर आहे. आणि जर आपल्याला आपलं फ्युचर व्यवस्थित ठेवायचं असेल, सुंदर फ्युचर निर्माण व्हावं, आपलं भविष्य आपण आपल्या मुलाबाळांच्या हातात, आपल्या नातवंडा पतवंडांच्या हातात जर आपल्याला चांगलं भविष्य द्यायचं असेल तर आपलं कल्चर आणि आपलं नेचर आपण जगवलं पाहिजे, वाचवलं पाहिजे. ही जबाबदारी आहे. नाहीतर आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढ्या आपल्याला कधीच माफ करू शकणार नाहीत. शेण घालतील की माझ्या आजोबाने असे कारखाने उभारलेत आणि म्हणून एवढं वायू पोल्युशन झालं, माझ्या आजोबाने एवढ्या नद्या खराब केल्यात. सारे काय येडे होते ते लोक, खुशाल त्या नदीमध्ये गटारी सोडून द्यायचे, खुशाल त्या कारखान्यांचा जो वेस्ट पाईप होता ते सोडून द्यायचे. अशा आपल्या पुढच्या पिढ्या आपल्याला शिव्या घालतील. ही वस्तुस्थिती आहे. आणि आता अभी नहीं तो कभी नहीं, अभी नहीं तो कभी नहीं. मी जेव्हा या डोळ्यांनी बघतो तेव्हा लक्षात येतं आभाळच फाटलंय, कोण किती आणि कुठे कुठे शिवणार. आणि म्हणून म्हणतो या रे या रे लहान थोर, तुका म्हणे मांडले दुकान, देतो मोलाविन साऱ्या वस्तू. फुकट वाटायला सुरुवात केलं राजू. हे ब्रह्मज्ञान आहे, ऍक्च्युअली हे ब्रह्मज्ञान आहे. शीश दिए ज्ञान मिले तो भी सस्ता ज्ञान. आणि असे ब्रह्मज्ञान आपल्या साधू संतांनी फुकट वाटायला सुरुवात केली आणि तरी पण आपण उठत नाही, तरी पण आपण जागृत होत नाही. खरंच आपल्याला लाज वाटली पाहिजे आणि आपण निर्धार केला पाहिजे की हे जे ज्ञान आहे, हे जे आपल्या सद्गुरूंनी, हे जे आपल्या गुरु परंपरेतून सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराजांनी, ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊलींनी जे आपल्याला ज्ञान दिलेलं आहे, ते ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करण्याची आपण शपथ घेतली पाहिजे. दररोज ऍटलिस्ट एकाला तरी आपण सुधरवू शकायला पाहिजे. सुधरवण्याचा ठेका आपण जरी घेतलेला नसला तरी आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी आपल्याला हे काम केलं पाहिजे. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा,
आम्ही चालवू हा पुढे वारसा,
आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षा तली सावली, तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा.
आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जिथे काल अंकुर बीजातले, तिथे वेलीवरती आज ही फुले, फलद्रूप व्हावा हा वृक्ष असा. आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. शिकू धीरता शूरता वीरता, धरू थोर विद्ये सवे नम्रता, मनी मानसी हा वसावा ठसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपे वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी आपल्याला हे केलं पाहिजे. आपल्या संस्कृतीला आपण जगवलं पाहिजे, आपल्या निसर्गाचा आपण जतन केलं पाहिजे. आणि हे करण्याची बुद्धी, हे करण्याची शक्ती तुम्हाला प्राप्त व्हावी. आपल्या सद्गुरूंनी जो मार्ग आपल्याला दाखवला, चैतन्याच्या मार्गावर चालण्याची तुमच्यात जिद्द आणि तुमच्यात तेवढं धैर्य असावं. इमानदारीने या रस्त्यावर चाला, खोटं बोलू नका, व्यभिचार करू नका, कुणाचा दुसऱ्याचा अंतरात्मा दुखेल असं वागू नका, खोटं बोलू नका, भ्रष्टाचार करू नका. हे एका दिवसात जरी शक्य नसलं तर मी तुम्हाला सांगतो, सतत अभ्यास बनत बनत बन जाय. श्री गुरुदेव दत्त.